हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
येत्या 23 एप्रिलला वार आहे मंगळवार आणि या दिवशी आलेली आहे हनुमान जयंती आणि यासोबतच या दिवशी चैत्र पौर्णिमा सुद्धा आलेली आहे. तर आपल्या हिंदू धर्मामध्ये अमावस्या पौर्णिमेला या तिथींना विशेष महत्त्व दिलं जातं. प्रत्येक महिन्यामध्ये पौर्णिमा येत असते, प्रत्येक पौर्णिमेचं महत्त्व सुद्धा वेगवेगळं असतं. तर चैत्र पौर्णिमा ही अत्यंत महत्त्वाची आणि शुभ तिथी मानली जाते, कारण चैत्र महिन्यामध्ये आपण चैत्र नवरात्र ही साजरी करत असतो आणि त्यामुळे या चैत्र पौर्णिमेला खूप महत्त्व दिलं जातं. पौर्णिमा ही भगवान सत्यनारायणांना समर्पित असते आणि पौर्णिमेच्या दिवशी आपण आपल्या घरामध्ये सत्यनारायण पूजा सुद्धा करत असतो. पौर्णिमा ही चैत्र पौर्णिमा म्हणून सुद्धा ओळखली जाते आणि या चैत्र पौर्णिमेच्या दिवशी भगवान सत्यनारायण, भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी, चंद्रदेव यांची पूजा केली जाते. असं म्हटलं जातं की पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मी ही पृथ्वी तलावरती जागृत अवस्थेमध्ये असते आणि संध्याकाळच्या वेळी म्हणजे रात्री 9 वाजल्यापासून ते 3 वाजेपर्यंत सगळ्यांच्या घरामध्ये प्रवेश करत असते आणि त्यामुळे या दिवशी काही सेवा आणि उपाय हे केले जातात. त्यामुळे आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी स्वतःहून प्रवेश करत असते आणि त्यामुळे या तिथीवरती अनेक प्रकारचे उपाय आणि सेवा या केल्या जातात. त्यामुळे आपल्या घरामध्ये बरकत होते आणि आपल्या घराची, कुटुंबाची अगदी भरभरून प्रगती सुद्धा होत असते. आपल्या घरामध्ये पैसा, धनसंपत्ती यामुळे कधीही कमी पडत नाही आणि आपल्या घराची वर्षानुवर्ष अशीच प्रगती सुद्धा होत राहील. तर असा हा एक उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला पण लगेचच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, पौर्णिमेच्या दिवशी दानाला आणि स्नानाला विशेष महत्त्व दिलं जातं. आपल्याला या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करायचं आहे आणि आपल्या इच्छाशक्तीनुसार, यथाशक्तीनुसार आपल्याला थोडंफार दान आवर्जून करायचं आहे. त्यासोबतच पौर्णिमेच्या दिवशी चंद्र हा त्याच्या 16 कलांनी पूर्ण होत असतो आणि म्हणूनच या दिवशी गंगेमध्ये आपल्याला स्नान करायचं असतं आणि दानाला सुद्धा विशेष महत्त्व दिलं जातं. आता हा आपल्याला जो उपाय आहे तर तो उपाय पौर्णिमेच्या दिवशी संध्याकाळी करायचा आहे. तुम्ही संध्याकाळी 6 नंतर ते रात्री 12 वाजेपर्यंत हा उपाय केव्हाही करू शकता, कारण संध्याकाळच्या वेळी लक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते आणि त्याच वेळी जर आपण हा उपाय केला तर लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होत असते आणि म्हणूनच लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी वेगवेगळ्या सेवा सुद्धा आपण या दिवशी करत असतो. तर हा उपाय सुद्धा लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठीच करायचा आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला या दिवशी सकाळी खरेदी करून आणायचं आहे थोडंसं धन.
आता तुम्ही सकाळी दुपारी खरेदी करून आणलं तरी सुद्धा चालेल किंवा संध्याकाळी सुद्धा तुम्ही तुमच्या घरामध्ये धणे खरेदी करून आणलं तरी सुद्धा अतिशय उत्तम. धनासोबतच तुमच्या घरामध्ये माता लक्ष्मी प्रवेश करत असते आणि म्हणूनच आपल्याला अगदी थोडेसे म्हणजे अगदी पाव किलो धणे जे आहेत तर ते तुम्हाला खरेदी करून आणायचं आहे. आता पाव किलो जर तुम्हाला धणे खरेदी करणं शक्य नसेल तर तुम्ही अगदी थोडेसे म्हणजे अगदी 10-20 रुपयाचे किंवा अगदी 5 रुपयाचे सुद्धा आणू शकता, कारण धणे हे माता लक्ष्मीला आकर्षित करण्यासाठी खूप महत्त्वाचे मानले जातात. आता हे जर धणे आहेत तर ते तुमच्या घरामध्ये आणल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे तर ते सर्वप्रथम तुम्हाला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे किंवा वाटीमध्ये सुद्धा तुम्ही काढून घेतले तरीही चालतील. त्यानंतर तुम्हाला दीप अगरबत्ती तुमच्या घरामध्ये लावायची आहे आणि तुमच्या घराच्या मुख्य दरवाजा तुम्हाला उघडा करून ठेवायचा आहे. त्यानंतर तुम्हाला जे घरातले लाईट्स आहेत तर ते सुद्धा ऑन करायचे आहेत आणि हे धने तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये ठेवल्यानंतर या धण्यांना तुम्हाला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे, अक्षता अर्पण करायचं आहे, फूल अर्पण करायचं आहे, धूप अगरबत्ती दीप ओवाळून घ्यायचे आहे आणि तुमच्या देवघरामध्ये माता लक्ष्मीच्या फोटो समोर मूर्ती समोर तुम्हाला हे धणे अर्पण करायचे आहेत. यानंतर तुमच्या उजव्या हातामध्ये ही वाटी घ्यायची आहे आणि 3 वेळेला तुम्हाला महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे आणि पुन्हा तुम्हाला हे जे मुठभर धणे आहेत तर ते तुम्हाला ठेवायचे आहेत. हे धणे तुम्हाला तुमच्या घराच्या प्रत्येक कोपऱ्यामध्ये अगदी थोडे थोडे टाकायचे आहे. तुमच्या बाल्कनीमध्ये, तुमच्या घराच्या छतावर किंवा तुमच्या टेरेसमध्ये सगळीकडे हे धणे तुम्हाला थोडे थोडे टाकायचे आहेत. पौर्णिमेच्या दिवशी संध्याकाळी तुम्हाला हे टाकायचं आहेत आणि हा उपाय करण्याच्या आधी तुम्हाला तुमचं घर स्वच्छ झाडून घ्यायचं आहे, त्यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आता हे धणे तुमच्या घरामध्ये टाकल्यानंतर रात्रभर तुम्हाला ते तसेच ठेवायचं आहे, घर झाडता येणार नाही, त्यामुळे आधीच तुम्हाला तुमचं घर जे आहे तर ते स्वच्छ करून घ्यायचं आहे. त्यानंतर घराच्या संपूर्ण कोपऱ्यामध्ये तुम्हाला हे धणे टाकायचे आहेत आणि धणे तुमच्या घरामध्ये टाकल्यामुळे तुमच्या घरामध्ये धनसंपत्ती बरकत ही यायला सुरुवात होत असते आणि धणे जे आहेत तर ते माता लक्ष्मीला आकर्षित करण्याचं काम करत असतात, आपल्या घरामध्ये लक्ष्मीला खेचून आणण्याचं काम करत असतात. माता लक्ष्मीला धणे हे अतिशय प्रिय आहेत आणि जिथे धणे असते तिथेच माता लक्ष्मी सुद्धा असते आणि म्हणूनच तुम्हाला हा उपाय या दिवशी नक्की करायचा आहे. धणे तुम्हाला दुसऱ्या दिवशी गोळा करून घ्यायचे आहेत आणि तुमच्या घरामध्ये ज्या काही झाडांच्या कुंड्या असतील किंवा घरामध्ये जी माती असते तर त्या झाडांच्या मातीमध्ये तुम्हाला हे धणे टाकून द्यायचे आहेत. याचे रोपटे तयार होईल आणि याची जी कोथिंबीर आहे तर ती तुम्ही वापरू शकता. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा उपाय करायचा आहे आणि यानंतर तुम्हाला दुसरा उपाय जो आहे तर तो तुमच्या मनातील इच्छित मनोकामना पूर्ण करण्यासाठी, म्हणजे तुमच्या मनामध्ये जर एखादी इच्छा खूप दिवसांपासून असेल तर बघा ती इच्छा पूर्ण करण्यासाठी आपण आयुष्यामध्ये भरपूर मेहनत प्रयत्न करत असतो, कष्ट करत असतो आणि आपल्या प्रयत्नांना यश मिळावं म्हणून तुम्हाला हा उपाय करायचा आहे.
तुम्ही कुठल्याही प्रकारचे प्रयत्न केले नाहीत आणि फक्त जर उपाय केले तर इच्छा पूर्ण होतील का? तर नाही. तुम्हाला तुमच्या प्रयत्नांसोबत, कष्टासोबत तुम्हाला तुमच्या नशिबाची साथ या उपायांमुळे मिळत असते आणि त्यामुळे आपल्या मनातल्या इच्छा, मनोकामना या लवकरात लवकर पूर्ण होत असतात आणि म्हणूनच तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर यासाठी तुम्हाला एक लाल रंगाचा कपडा घ्यायचा आहे. त्या कपड्यावरती तुम्हाला मूठभर धणे ठेवायचे आहेत. जे वाटीमध्ये आपण धणे घेतलेले आहेत तर त्यामधलेच मूठभर धणे तुम्हाला या लाल वस्त्रामध्ये टाकायचे आहेत आणि त्यामध्ये तुम्हाला 7 कमळगट्ट्याच्या ज्या बिया असतात म्हणजे कमळाच्या फुलाच्या ज्या बिया असतात तर त्या तुम्हाला ठेवायच्या आहेत. थोडीशी साखर सुद्धा तुम्हाला त्यामध्ये टाकायची आहे. 7 अखंड तांदूळ सुद्धा ज्याला आपण अक्षदा म्हणतो तर ते सुद्धा तुम्हाला यामध्ये ठेवायचे आहेत आणि याची तुम्हाला एक पोटली तयार करायची आहे. तुमच्या मनातील इच्छा तुम्हाला व्यक्त करायची आहे आणि तुम्हाला घराच्या बाहेर जाऊन जिथे कुठे वाहतं पाणी असेल तर तिथे तुम्हाला हे विसर्जित करायचे आहे. आता प्रत्येकाच्याच घराच्या आजूबाजूला वाहतं पाणी असतंच किंवा प्रत्येकाला घराबाहेर जाणं शक्य नसतं, तर अशा वेळेला तुम्हाला काय करायचं आहे, लाल कपड्यामध्ये किंवा लाल कलरच्या पेपरमध्ये तुम्हाला हे बांधून तुमच्या पैशांच्या ठिकाणी म्हणजे तुमच्या तिजोरीमध्ये तुम्हाला ही पोटली ठेवायची आहे. दुकान असेल किंवा तुमचा बिझनेस असेल तिथे सुद्धा तुम्ही ही ठेवू शकता. तर आपल्या घरामध्ये ही पोटली ठेवल्यामुळे आपल्या घरामध्ये लक्ष्मी कायम स्थिर राहते. आणि तुम्ही पाहिलं असेल बऱ्याच वेळेला की तुमच्या घरामध्ये पैसा भरपूर येतो पण पैसा तुमच्या घरामध्ये टिकत नसेल. लक्ष्मी येण्याचे मार्ग खूप कमी असतात, म्हणून लक्ष्मी आपल्या घरामध्ये अशा पद्धतीने टिकवून ठेवण्यासाठी आणि आलेली लक्ष्मी आपल्या घरामध्ये कायम स्वरूपी स्थिर ठेवण्यासाठी तुम्हाला अशा पद्धतीने ही पोटली तुमच्या घरामध्ये ठेवायची आहे. तर असा हा एक उपाय तुम्हाला या दिवशी आवर्जून करायचा आहे. तर चला, झालेली सेवा ही मी भगवान हनुमानांच्या माता लक्ष्मीच्या चरणी रुजू करते. आणि आजचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.